Ambernath मध्ये शिवसेना खुंटवली विभागीय शाखा आणि माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांच्या वतीनं मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. खुंटवलीच्या शिवमंगल कार्यालयात हा कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमात शेकडो महिलांनी सहभाग घेतला. Ambernath शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, राजेंद्र वाळेकर यांच्या माध्यमातून विविध सामाजिक तसंच सांस्कृतिक उपक्रम राबवले जातात. याचाच एक भाग म्हणून दरवर्षीप्रमाणे यंदाही Ambernath च्या खुंटवलीत मंगळागौर कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या मंगळागौरीच्या कार्यक्रमात खुंटवली आणि आसपासच्या परिसरातील महिलांनी उत्स्फूर्तपणे मंगळागौरीचे खेळ सादर केले, तर दाक्षिणात्य महिलांनी दक्षिण भारतीय संस्कृतीचं दर्शन घडवत नृत्य सादर केलं. या कार्यक्रमात उपस्थित महिलांसाठी प्रश्नोत्तराचे खेळ आणि लकी ड्रॉ याचंही आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर, माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, राजेंद्र वाळेकर, निखिल वाळेकर, शिवसेनेचे पदाधिकारी तसंच राष्ट्रवादी महिला शहराध्यक्ष पूनम शेलार, अपर्णा भोईर आदी मान्यवर उपस्थित होते. महिलांनीही या कार्यक्रमाला मोठी गर्दी केली होती. परिसरातील महिलांच्या कलागुणांना वाव मिळावा यासाठी हा कार्यक्रम मागील अनेक वर्षांपासून आयोजित केला जात असून वर्षभर महिला या कार्यक्रमाची आतुरतेनं वाट पाहत असतात, अशी प्रतिक्रिया यावेळी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर यांनी दिली.
गेली पंधरा वर्षापासून आम्ही हा मंगळागौरचा कार्यक्रम या ठिकाणी सादर करतो आणि आम्ही कुठल्याही बाहेरचा ग्रुप बोलवून आम्ही या ठिकाणी परफॉर्म करत नाही, तर आमच्या ज्या पदाधिकारी आहेत शिवसेनेच्या, आमच्या विभागातल्या महिला ज्या हौशी आहेत, ज्यांना कधी स्टेज मिळत नाही, त्यांच्याकडे कलागुण भरपूर आहे पण त्यांना त्याचा वाव मिळत नाही, अशा महिला आमच्याकडे अ, सादरीकरण करतात आणि आमच्या विभागातल्या महिला हा कार्यक्रम बघण्यासाठी वर्षभर याची वाट बघत असतात. अगदी श्रावण महिना सुरू झाला की त्या महिलांचं विचारणा असते की मंगळागौर कधी आहे.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.